सरकार कोणाचं बी असू द्या, लीडर होऊन सरकारच्या चुका काढणं आणि त्याच्यावर बोलणं म्हणजे खरी देशभक्ती. पण तळवे चाटणाऱ्यांना देशभक्त म्हणत नाहीत, तर दलाल म्हणतात. हे वाक्य आहे शहीद आझम भगतसिंगांचं. हे इथं मला नमूद करावं लागतं, कारण की इंस्टाग्रामने माझा परवा दिवसचा खाजीव कुमारवरचा व्हिडिओ डिलीट केलाय. हे इलेक्शन कमिशनवर बोलत असताना काही भिकार चोटांनी मला धमक्या दिल्या. काही लोकांनी म्हटले मी अमक्याचा आहे, मी तमक्याचा आहे. अरे मूर्खांनो, तुम्ही एक डोक्यात गोष्ट घालून घ्या. सगळ्यात आधी मी भारतीय आहे आणि दुसरी गोष्ट मी या भारताचा सजग नागरिक आहे, ज्याला चुकीला चूक म्हणता येतं आणि बरोबरला बरोबर म्हणता येतं. तुमचे पक्ष, तुमचे नेते मी असे चुलीत जाळतो. त्याचं कारण म्हणजे या देशामध्ये जी सिस्टीम राबलेली आहे, या देशामध्ये जी सरकार आलेली आहेत, आजपर्यंत एकाही पक्षाने, एकाही सरकारने जनतेचा पुरेपूर फायदा केला नाही, उलट त्या जनतेचा फायदा करून घेतलाय. काल एक भिकारचोट मला म्हणत होतं, काय म्हणतात ना, तू आमच्या मोगली साहेबाचा लय हेट करतो. अरे झाकण झुल्या, 2014ला मी पण मतदान केलंय. काय देश बदलेल, देशामधला भ्रष्टाचार दूर होईल, देशामधल्या सगळ्या गोष्टी बदल होतील. पण याच लोकांनी सगळे भ्रष्ट नेते स्वतःच्या वळचणीला घेतले आणि त्यांच्यावर असणारे भ्रष्टाचाराचे आरोप पुसून टाकले. आणि तुम्ही म्हणता भ्रष्टाचार कमी झाला. देशामध्ये इलेक्शन कमिशनवरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालं, त्याच्यावरती बोललो, इलेक्शन कमिशनवरती बोललोय, ना कोणत्या सरकारवर बोललो, ना कधी कोणत्या विरोधी पक्षाच्या बाजूने बोललो. व्हिडिओ तर डिलीट होऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही, पण धमक्या देणाऱ्यांच्या बुद्धीची क्यू मला येते. अरे झाकण झुल्यांनो, कधी भारतीय होऊन बघा. हे पक्षाचे गुलाम जे तुम्ही दलाल झालात ना, ते एकदा सोडून द्या, एकदा भारतीय बना. स्वतःच्या बापाला बाप म्हणायची तयारी ठेवा. काय नेत्याला बाप म्हणणाऱ्या अवलादींनो, मला नका शिकवू देशभक्ती काय असते ती. माझा एकच आदर्श आहे, तो म्हणजे शहीद आझम भगतसिंग, ज्यांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी स्वतःचं बलिदान दिलं. छत्रपती शिवरायांचा मावळा आहे मी. मला माहिती आहे लढायचं कसं ते, या देशाचं भलं कशामध्ये हे मला माहिती आहे. आणि मी जर अन्यायाविरुद्ध आवाज उठवताना, चुकीची गोष्ट लोकांसमोर मांडत असताना जर गुन्हा होत असेल तर तो गुन्हा मी रोज करणार. तुमच्यासारखी बांडगुळं मला किती आडवी पडली तरी त्यांच्या छाताडावर पाय देऊन मी ही क्रांतीची मशाल रोज पेटवणार. कारण की तुमच्या अंधभक्तीमुळेच, तुम्ही हे जे पक्ष विपक्ष करत राहता ना, याच्यामुळेच देशाचं वाटोळं होत चाललंय. हा भारत देश बदलायचा असेल तर या भारताची सत्ता सुसंस्कृत आणि सुशिक्षित माणसांच्या हातामध्ये पाहिजे, तेव्हाच या देशाचं कुठंतरी चांगलं होईल, नाहीतर आपण कायम याच गुलामगिरीत जगणार.